श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. त्याच्या मागे कारण असं आहे, संपूर्ण जिल्ह्यामधून गेल्या वेळेला श्रीनिवास पाटलांना निवडून दिलं. आपल्या साताऱ्याचे 5 वर्ष वाया गेले, कोणताही निधी भेटला नाही. सत्तेतला उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे, सातारचा विकास करायचा आहे, भरघोस निधी आणायचा आहे. कोणीही कुठला गैरसमज न करता उदयन महाराजांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचंय. यासाठी सर्वांनी आपण पूर्ण ताकदीने उद्यापासून प्रचार सर्वजण एकत्र करतोय. सर्वांनी सामील व्हा, आम्ही सर्व एकत्र यासाठी आवाहन करतोय.
आज दिनांक 1 मेला शाहूनगर गोडोली भागाची एक बैठक झाली. या भागातील सर्व प्रतिष्ठित नागरिक या बैठकीला उपस्थित होते. आज आपल्याला येणाऱ्या लोकसभेला श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्यासाठी जो काही प्रचार करायचा आहे, त्याची पुढची यंत्रणा कशा पद्धतीने राबवायची यासाठी ही बैठक झाली. तर यात सगळ्यांनी एकमताने हा निर्णय घेतलेला आहे की शिवेंद्रराजे गट किंवा उदयनराजे गट हा गट नसून राजघराण्याच्या पाठीशी सातारकर कायम उभे राहतील आणि राजघराण्याच्या मार्गदर्शनाखाली सातारची वाटचाल विकासाकडे जाईल. या दृष्टीनं आपण मतदान करूया. लोकांना उत्स्फूर्तपणे मतदान करायला बाहेर काढूया. शाहूनगरला जो काही ठप्पा लागतोय बाबा, जे मतदान कमी होतंय ते जास्तीत जास्त संख्येनं आम्ही वाढवायचा प्रयत्न नक्की करू आणि जी मतं आहेत उदयन महाराजांना मिळणारी त्याचं मताधिक्य वाढवून लोकसभेला आपण जास्तीत जास्त संख्येनं उदयन महाराजांना निवडून देऊया.
आपल्या लोकसभेचे उमेदवार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ शाहूनगरमध्ये शिवेंद्रसिंह राजे भोसले मित्रसमूह, त्याच पद्धतीने उदयनराजे मित्रसमूहाची आज बैठक झाली. मुळात दोन्ही राजे एकत्र झाल्यामुळे आता खालच्या स्तराचा कोणताही वादविवाद किंवा हेवेदावे राहिलेले नाहीत, मतभेद कुठलेही राहिलेले नाहीत. आणि सगळ्यात आता या मिटिंगमध्ये हे दिसून आलं की प्रत्येक माणसाची या निवडणुकीच्या काळात खूप अगदी हिरिरीनं काम करण्याची तयारी आहे. उद्यापासून 7 वाजल्यापासून साधारणतः कुर्णातला जो बंगला आहे तिथून प्रचाराला सुरुवात करत आहोत आम्ही सर्वजण मिळून. आता मुळात ह्या निवडणुकीला महाराज साहेबांना मतदान करण्याचं एक मूळ कारण म्हणजे महाराज साहेबांनी आपल्या शाहूनगरवर खूप प्रेम केलेलं आहे. शाहूनगरमधली बरीच कामं ही फक्त शिवेंद्रराजे भोसले आणि <clears throat> Udayanraje Bhosale यांच्याच माध्यमातून झाली आहे. त्यामुळे इथं तिसरा पर्याय विनाकारण कोणीही शोधू नये किंवा शोधला तरी त्याचा काही फायदा होणार नाही. कारण जर आपण या ठिकाणाहून मतदान जर योग्य पद्धतीनं नाही केलं तर भविष्यात या वरिष्ठांचे सुद्धा आपल्यावरती लक्ष राहणार नाही. आपण कोणतेही काम घेऊन जायला आपल्याकडं त्या पद्धतीचं तोंड नसणार आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे शाहूनगरवासियांनी या निवडणुकीच्या काळात बाकी कोणताही विचार न करता आपल्या श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं जे कमळ चिन्ह आहे त्याच्यासमोरचं बटन दाबून आपल्या मोदी साहेबांची ही सत्तावरती येणारच आहे आणि त्या सत्तेमध्ये आपल्या महाराज साहेबांना सहभागी होण्यासाठी आपण सर्वांनी भरघोस मतदान करावं. आणि उद्यापासून सकाळपासून आम्ही सर्वजण त्या प्रचारार्थ लागत आहोत. सर्वच शाहूनगरमधील उदयनराजे प्रेमी आणि शिवेंद्रसिंह राजे प्रेमी यांनाही मी आवाहन करतो की उद्या सकाळपासून जी प्रचार चालू होणार आहे यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. आणि जरी कोणाला मेसेज मिळाला नसेल, कोणाला निरोप मिळाला नसेल, कोणाला फोन आला नसेल तर त्याच्याविषयी कोणतीही मनात शंका बाळगू नका, वाईट मानून घेऊ नका. गडबडीची वेळ आहे. साध्या व्हॉट्सअपच्या मेसेजवरती सुद्धा यावेळेस लोकांनी यायला पाहिजे, एवढंच फक्त विनंती करतो. आणि येणाऱ्या 7 तारखेला आपण सर्वांनी मिळून महाराज साहेबांना भरघोस मतांनी निवडून देऊया. Thank you.
आज शाहूनगरमध्ये शिवनेरी कॉलनीत दोन्ही गटाची आज मीटिंग अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडली आणि त्यामध्ये सर्वांनी आपापलं मत मांडलेलं आहे. आणि उद्यापासून आपल्याला 2024चे आपले लोकप्रिय उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ सकाळी 7 वाजल्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. दोन्ही गटाचे कार्यकर्ते तसेच उदयन महाराज प्रेमी तसेच आपले सातारा जावळीचे लोकप्रिय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्यावरही प्रेम करणारे, तसेच जे आपले महिला वर्ग आहे त्यांना जर कोणाला ह्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर उद्या सकाळी 7 वाजता उदयन महाराजांच्या बंगल्यावरती सकाळी 7 वाजता शाहूनगरमध्ये बंगल्यावरती आमराईपाशी सकाळी 7 वाजता सर्वांनी उपस्थित राहावे. 7 ते 11 संकल्पनामा आणि उदयन महाराजांच्या प्रचारार्थ पॉम्पलेट वाटप करण्यात येणार आहेत. तरी आपण सर्व शाहूनगरवासियांनी उदयन महाराजांच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहून जास्तीत जास्त आपल्याला त्यांना मतदान होईल ह्याचे आपल्याला 100% आपल्याला मतदान करायचं आहे. आणि जास्तीत जास्त मतदान केल्यामुळे आपल्याला येणाऱ्या नगरपालिकेच्या निधीचं हक्काने आपल्याला त्यांच्याकडून निधी आणता येईल हे आपल्याला म्हणजे मी सांगतो तुम्हाला. परंतु शाहूनगरमधनं दोन्ही महाराजांवरती प्रेम करणारे आणि तेवढ्याच ताकदीचे आज सर्वजण म्हणजे आज प्रत्येक कॉलनीतले जे सगळे दोन्ही महाराज प्रेमी आलेले आहेत तिथं आणि तेवढ्याच ताकदीनं ते उद्यापासून काम करतील आणि महाराजांना जास्तीत जास्त मतांनी आपण विजयी करू असं मी आमच्या शाहूनगर दोन्ही महाराज मित्र मंडळातर्फे शब्द देतो.
बोल.
येत्या 7 मेला 45 लोकसभा साताराच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ आपण सर्व शाहूनगरवासीय दोन्ही गट, उदयनराजे गट आणि शिवेंद्रराजे गट, एका दिलाने या ठिकाणी आता मीटिंग संपन्न झालेली आहे शाहूनगरमध्ये शिवनेरी कॉलनी येथे. आता आजच्या मीटिंगचा सारांश असा झालेला आहे की उद्यापासून सकाळी 7 वाजल्यापासून आपण उदयनराजेंच्या प्रचारार्थ झंझावती प्रचारार्थाची आपण सुरुवात करणार आहे. सर्व शाहूनगरवासियांनी आतापर्यंत दोन्ही महाराजांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे. राजघराण्यावर प्रेम करणारी जनता म्हणून शाहूनगरला ओळखलं जातं. आपल्या इथं एकच अडचण आहे की आपलं मताधिक्य मताची टक्केवारी आहे ती खूप अत्यल्प असल्यामुळं आपल्या शाहूनगरवर कायम आरोप होतो की आपण 30% वर 35% वर मतदान टक्केवारी आपण जात नाही. तर हा जो आपल्याला लागलेला एक डाग आहे तो आपल्याला या निवडणुकीच्या निमित्तानं पुसून काढायचा आहे. आणि त्याचबरोबर आपले जे महायुतीचे उमेदवार आहेत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना शाहूनगरमधून ऐतिहासिक प्रचंड मताधिक्य देऊन आपण एक दिलानं शाहूनगर आणि सर्व परिसर आपण त्यांच्या पाठीमागं आहोत हे आपल्याला दाखवून द्यायचे आहेत. येणाऱ्या भविष्य काळात दोन्ही राजे मिळून शाहूनगरचा सातारचा कायापालट करतील यात ती मात्र ही शंका नाही. परंतु आपण जर मताधिक्य देऊन त्यांना अजून उत्साहाने मतदान त्यांना करून जर आपण मताधिक्य वाढवून दिलं तर आपल्याला पण काही गोष्टी त्यांच्या माध्यमातून एक हक्काने आपल्याला फंड आणता येईल आणि आपले बरीचशी कामं जी त्रिशंकू आपण असल्यामुळे निधीची जी कमतरता होती ती इथून पुढे नगरपालिका हद्दवाढ झाल्यामुळे सुद्धा आणि दोन्ही आमदार आणि खासदार आपल्या विचाराचे असल्यामुळे आपल्याला ती कमतरता निधीची येणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला ह्या निवडणुकीत कामकाज करून महाराजांना मोदी टीममध्ये दिल्लीला सन्मानाने आपल्याला पाठवायचं आहे. आणि इथं आम्ही सगळी जमलेलो आहोत, ही मनोमिलनाची नांदी आहे. आणि कुणी लोकांनी असं मनात आणू नये की बाबाराजे गट काम करणार नाही. आम्ही 100% नाही 200% उदय महाराजांसाठी बाबाराजेंतर्फे आम्ही योगदान देणार आणि मताधिक्य वाढवणार हा आमचा बाबाराजे गटातर्फे शब्द आहे. आणि उद्यापासून सर्वांनी शाहूनगरवासियांनी प्रचार मोहिमेत सामील होऊन महाराजांना आपल्याला मदत करायची, महाराजांना दिल्लीला पाठवायचं, या अनुषंगाने आपण सगळ्यांनी एकत्र यावे ही नम्र विनंती करतो.